अहिल्यानगर तालुक्यातील जेऊर येथील यशश्री प्री स्कूलमध्ये स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. यावेळी चिमुकल्यांनी सादर केलेले विविध कलाविष्कार लक्षवेधी ठरत होते. चिमुकल्यांनी सादर केलेल्या देशभक्तीपर गीतांचे पालकवर्गामधून कौतुक करण्यात आले. यशश्री प्री स्कूल जेऊर येथे शाळेचे संचालक राजेंद्र पवार, प्राचार्या मनीषा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली स्वातंत्र्य दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सरपंच ज्योती तोडमल, उपसरपंच अनिता बनकर, बाजार समितीचे संचालक मधुकर मगर यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून महेश आनंदकर यांना आमंत्रित करण्यात आले होते. मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण झाल्यानंतर चिमुकल्यांनी देशभक्तीपर गाण्यावर केलेले नृत्य सर्वांचेच लक्ष वेधून घेत होते. चिमुकले विविध महामानवांच्या वेशभूषा धारण करून आले होते. बालवयातच विद्यार्थ्यांच्या अंगी देशभक्ती, देशप्रेम निर्माण व्हावे यासाठी स्वातंत्र्य दिनानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आल्याची माहिती प्राचार्य मनीषा पवार यांनी दिली आहे. ऊन, वारा, पावसाची तमा न बाळगता सैनिक सीमेचे रक्षण करत असतात. त्यामुळे आपणही स्वातंत्र्य दिन साजरा करताना पावसाची तमा न बाळगता स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करावायचा आहे, असे आवाहन व्यवस्थापिका नलिनी खंडागळे यांनी केले. यानंतर उपस्थित मान्यवर व पालकवर्ग तसेच ग्रामस्थ पाऊस सुरू असताना देखील भिजत स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजित सर्व कार्यक्रम पाहण्यास थांबले होते. त्याबद्दल शाळा व्यवस्थापनाच्या वतीने उपस्थित पालक व ग्रामस्थांचे आभार मानण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले महेश आनंदकर, मधुकर मगर, सरपंच ज्योती तोडमल, उपसरपंच अनिता बनकर यांनी यशश्री प्री स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना सर्व गुणसंपन्न घडविण्यासाठी वर्षभर राबविण्यात येणाऱ्या नाविन्यपूर्ण उपक्रमाचे कौतुक केले. तसेच ग्रामीण भागात शिक्षणासाठी यशश्री प्री स्कूलच्या माध्यमातून चांगले व्यासपीठ निर्माण झाले असल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली आहे. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व शिक्षकांच्या वतीने प्रयत्न करण्यात आले.
Good morning, everyone, respected chief guest, parents, teachers, students, and all my dear friends. Today, we have gathered here to celebrate the seventy-ninth Independence Day of our beloved country, India. It is a proud moment for all of us. Independence Day reminds us of the struggle and sacrifice of our freedom fighter. आओ झुककर सलाम करे उन्हें जिनकी जिंदगी में मुकाम आया है. आओ झुककर सलाम करे उन्हें जिनकी जिंदगी में मुकाम आया है. किस कदर खुशनसीब है लोग, किस कदर खुशनसीब है वो लोग जिनका लहू भारत के काम आया है, जिनका लहू भारत के काम आया है.
आज हमारा भारत देश स्वतंत्रता दिवस मना रहा है। यह दिन बहुत खास है क्योंकि इस दिन हमें आज़ादी मिली थी। यह आज़ादी हमें बहुत संघर्ष और बलिदान के बाद मिली है। हम अपने देश के वीरों को नमन करते हुए आप सबको स्वतंत्रता दिन की हार्दिक शुभकामनाएं देते हैं। आज की पीढ़ी बहुत भाग्यशाली है, उन्हें एक आज़ाद देश में जीने का अवसर मिला है। अब हमारी जिम्मेदारी है कि इस कि हम इस आज़ादी को आज़ादी की कदर करें। ये छोटे बच्चों से युवा वर्ग तक आप बहुत खास हो, आप ही देश का भविष्य हो। हमें अच्छे काम करना चाहिए, बड़ों का आदर करना चाहिए और अपने देश को आगे बढ़ाना चाहिए। स्वतंत्रता का सही मतलब है स्वयं अच्छा बनना और समाज को अच्छा बनाना। हमारे देश ने विज्ञान, शिक्षा, खेल और तकनीक में बड़ी तरक्की की है। यह सब हमारे मेहनती नागरिकों का और देशभक्तों की वजह से ही संभव हुआ है। आज का दिन हमें यह भी सिखाता है कि हमें मिलकर रहना चाहिए। धर्म, जाति, भाषा से ऊपर उठ, ऊपर उठकर एक सच्चे भारतीय बनना है। हर बच्चा, हर युवा, हर नागरिक अगर ईमानदारी से काम करे तो हमारा भारत दुनिया का सबसे महान देश बन सकता है। हमें अपने देश को स्वच्छ, शिक्षित और सुरक्षित बनाना है। हर बच्चा स्कूल जाए, हर घर में खुशहाली हो, यही सपना हमें साकार करना है। हम जब अपने झंडे को लहराते हैं तो गर्व महसूस होता है, क्योंकि यह तिरंगा हमारे बलिदान, एकता और सम्मान का प्रतीक है। आओ मिलकर यह प्रण ले कि हम न सिर्फ आज़ादी का जश्न मनाएंगे बल्कि उसकी रक्षा भी करेंगे। ये बात हवाओं को बताए रखना, ये बात हवाओं को बताए रखना, रोशनी होगी चिरागों को जलाए रखना, रोशनी होगी चिरागों को जलाए रखना। लहू देकर जिसकी हिफाजत हमने की, लहू देकर जिसकी हिफाजत हमने की, ऐसे तिरंगे को सदा दिल में बसाए रखना, ऐसे तिरंगे को सदा दिल में बसाए रखना। मैं तहे दिल से धन्यवाद देती हूँ आप सभी उपस्थित श्रोतागण का, जिन्होंने अपना बहुमूल्य समय निकाला और इस आज़ादी की महोत्सव में शामिल होकर नन्हे मुन्ने बच्चों को और हमें प्रोत्साहित किया। आप सबका दिन मंगलमय हो। जय हिंद, जय भारत।
छोट्या मुलांचा परफॉर्मन्स सेट करून घेणं, त्याच्यासाठी आपले जे शिक्षक लोक आहेत त्यांचं खूप मोलाचं योगदान राहतं. कारण की मोठ्या मुलांचं कोणा कोणत्याही मुलांना ऑर्डर केल्या, जे दुसरी तिसरी चौथीचे असतात ते मुलं समजू शकतात, पण आपण एक आत्ता पाच छोटासा मुलगा होता, तो रडत होता, तरी तो शिक्षकांनी त्याला खुणवल्यानंतर तो मागे न जाता परत त्याच्या प्लेसवरती येऊन त्याचा डान्स करतच होता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे शिक्षक आहेत आपले, त्यांना म्हणजे खरोखर मानण्यासारखं आहे की एवढ्या छोट्या छोट्या मुलांकडनं जो डान्स आपण पाहिला की बऱ्याचशा स्कूलमध्ये फर्स्ट सेकंडचे जरी विद्यार्थी असले तर काही स्कूलमध्ये त्यांचा परफॉर्मन्सच ठेवला जात नाही. फक्त ध्वजारोहणाचा कार्यक्रम केला जातो, मुलांना खाऊ वाटप केलं जातं आणि कार्यक्रम संपवला जातो.